गाड्या सुटल्या या मैदानातला आदतचा एक दोन सुटला. दोन मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर गाडी पळते. नांद्या आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणतोय संतोष ड्रायव्हर मुनवकर.
आदतचा सात ऐका आदेश मोरे.
हा ठीक आहे ठीक आहे. हा हा हा. होय, खाईनं सांगितलं काय माहिती का की आता जेवढ्या गाडी नऊ जेवढ्या गाडी येतील तेवढ्या नऊ सोडण्यात येतील, बाकीच्या बाद करण्यात येतील.
गाड्या सुटल्या या मैदानातला आदतचा चार सुटला. लढत चालू झाली. सुंदर पाच गाड्या, पाच गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पडला. अलीकडे ऋतिक आणि पलीकडे संग्राम ड्रायव्हर बेलोडीकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला गट क्रमांक आदतचा पाच सुटला. पाच मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अलीकडे ऋतिक ड्रायव्हर, पलीकडे रमेश ड्रायव्हर, लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला आदतचा सहा पळतोय. सहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या या मैदानातला आदतचा सात पळतोय. सात मध्ये लढत चालू आहे. कोण कुठनं कसा पळतोय लक्ष द्या. लढत अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या या मैदानातला आदतचा आठ सुटला. आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाडी पळते, सुंदर गाडी पळते. गट सुटलाय, गाड्या सुटल्यात बघा. सर्वांनी इकडे द्या, सुंदर अशा गाड्या पळतायत. गाडी गाड्या सुटल्या या मैदानातला गट क्रमांक सहा सुटला. सुंदर गाडी पळते. नाव्या आणि पाखऱ्या अतिशय सुंदर.
सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक दहा सुटला. दहा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर. अलीकडे होता जिंतीचा बारी. गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक बारा सुटला. बारा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला तेरा सुटला. तेरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. लढत अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला चौदा सुटला. चौदा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. अतिशय सुंदर.
पक्षा सुंदर तीन गाड्या, तीन गाड्यामध्ये गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक दुसऱ्याचा एक सुटला. एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. सुंदर गाडी पळते वस्ताद आणि पक्षाची गाडी. सुंदर गाडी आणतो ऋतिक ड्रायव्हर मनवकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक दुसऱ्याचा दोन सुटला आणि लढत चालू झाली. सुंदर गाडी पळते लक्ष आणि आजराची गाडी. सुंदर गाडी आणतोय रमेश ड्रायव्हर वाटेगावकर. अतिशय सुंदर. सहा सात वाले, सहा सात वाले गाड्या झुपून सज्ज राहा. आदत सहा सात वाले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला दुसऱ्याचा तीन पळतोय, तीन मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत अतिशय सुंदर.
संदीप करा धार्मिक ग्रुप वारुंजी. गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला दुसऱ्याचा चार पळतोय.
चार मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, सुंदर गाडी पळते कुर्लेवाडीकरांचा छोट्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला गट क्रमांक दुसऱ्याचा पाच सुटला. पाच मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या या मैदानातला दुसऱ्याचा सहा सुटला. सहा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. ती तटीची लढत, बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला सुंदर गाडी पळते. गुरु आणि गब्बरची गाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला दुसऱ्याचा सात पळतोय. लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. त्या गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी क्रमांक दुसऱ्याचा एक सुटला. एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टाप टाकला या ठिकाणी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला अंबिका केसरी दोन हजार चोवीस चा सेमी क्रमांक दुसऱ्याचा दोन पळतोय. दोन मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला आणि सुंदर गाडी पळते लक्षाने आजराची गाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी क्रमांक आदतचा एक सुटला. एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. कोण कुणाला कमी नाही. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला सुंदर गाडी पळते नंद्या आणि सुंदरची गाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी क्रमांक दोन सुटला. दोन मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर. सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, सुंदर अशा गाड्या पळत्यात. सेमीचा सेमीफायनल चौथा गट. स्टेजच्या समोरचे सगळे बाजूला हो. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सुंदर अशी गाडी पळते, लढत अतिशय सुंदर.
स्क्रीनवरती बघून निकाल व्यवस्थित दिला जाईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
गाव स्वरूपी ढाली असं कळू दे कोणाला तर ढाली गाव स्वरूपी यात्रा कमिटीत सात आठ हजार. ढाली दिली.